आमदार रोहित पवार यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. त्यांना सरकारने तातडीने झेड प्लस सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा आमदार रोहित पवार हे अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेबाबत सातत्याने प्रश्न उपस्थित करत असून या प्रकरणात सत्य बाहेर यावे यासाठी आवाज उठवत आहेत. ही घटना अपघात नसून सुनियोजित हत्या असू शकते असा संशय व्यक्त होत असल्याने आमदार रोहित पवार यांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याचा दावा करण्यात आला. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार व युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमदार रोहित पवार यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्याची आग्रही मागणी करण्यात आली.
खूप काही शंका आहेत त्या मृत्यूबद्दल. तो नेमका अपघात आहे की घातपात आहे याविषयी खूप शंका आहेत, प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाचं निरसन करण्यासाठी गेले तीन पत्रकार परिषदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रोहितदादा पवार हे घेत आहेत आणि ते महाराष्ट्रात दिल्लीत सुद्धा त्यांनी या याविषयी पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. आणि त्या संदर्भामध्ये आम्हाला एक आता अशी शंका निर्माण होती आहे की बाबा जर तो घातपात असेल तर रोहितदादांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अजितदादा पवार यांच्या मृत्यूची आंतरराष्ट्रीय एजन्सीकडनं चौकशी करावी निपक्षपातीपणे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रोहितदादा पवार यांच्या जीविताला धोका निर्माण झाल्यामुळे त्यांना त्वरित शासनाने झेड प्लस सुरक्षा द्यावी की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये त्यांना आवाज उठवताना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे.
त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, व्ही एस आर कंपनीवर बंदी आली पाहिजे. आणि रोहितदादा पवार हे जे वारंवार सातत्यानं ही जी मागणी करतायत आणि त्यांनी जनतेमध्ये खऱ्या अर्थानं जाऊन लोकांना त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं जे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत, उद्या त्यांच्याही देखील जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. कारण ही मोठी महाशक्ती मला वाटतं या कामी यंत्रणेला लागलेली आहे आणि ते अशा एखाद्याचा जीवित हानी करायला सुद्धा मागे पुढे न पाहणारे क्रूर निर्दयी राजकारणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये तयार झालेले आहेत. आणि अशा वेळी आता त्यांना झेड प्लस सुरक्षा मिळणं गरजेचं आहे. आणि महाविकास आघाडीचा एक प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी मागणी केलेली आहे.
या संदर्भातील निवेदन सोलापुरात जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून देण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी हा विषय अत्यंत संवेदनशील असून निवेदन त्वरित राज्य सरकारकडे पाठवले जाईल असे सांगितले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवा सेनेचे उपसचिव रणजित बागल, डॉक्टर योगेश रणदिवे, प्रशांत गायकवाड, मुसा अत्तार, अजित पात्रे, अमित मोतेवार, मिलिंद गोरे, मोहित निकम, अमरसिंह खांडेकर व युनुस अत्तार उपस्थित होते.